धरणाच्या जागेमध्ये बाहेरचे लोक येऊन अतिक्रमण प्रत्येक ठिकाणी करतायत आणि हे स्थानिक लोकांना याचा त्रास खूप होतो. आणि याच्याकडे पाटबंधारे विभागाचं बिलकुल लक्ष नाही. जे आता जे सोनचे साहेब म्हणून आहेत मंचरचे, त्यांना फोन केला, ते म्हटले आम्हाला नोटीस नाही. मग नोटीस नाही, आता हे परस्पर मोजणी वगैरे इथं पोलीस बंदोबस्त घेऊन चालले. मग ह्या चुकीच्याच गोष्टी होत आहेत ना साहेब. इथं अजून एक मटू सखाराम लांडे म्हणून आहे, त्यांना नोटीस नाहीये. मग हे लिगली बाकीच्यांना सगळ्यांना दिलीच पाहिजेत ना. आणि मूळ खातेदार, मूळ मालक तो आहे आणि हे बाकीचे त्यांचे जे आहेत त्यांना आणि ते मूळ मालकाला नोटीस नाहीये.
बरं, आता त्या पाठीमागे ज्या महिला कोणतरी बसलेल्या दिसत आहेत, ते कोण आहेत त्या?
हो, ते मटू सखाराम लांडे त्यांच्याच कुटुंबातले आहेत साहेब.
ते आहेत का आता ते मोठं कोण म्हणतात?
नाही, ते मयत आहेत, पण त्यांचे बाकीचे वारसदार आहेत ना, त्यांचे मुलं, नातू. हे त्यांचा लहान मुलगा आहे 4 नंबर. हे 100% चुकीच्या गोष्टी चालवल्या आहेत साहेब. हे असंच म्हणजे काय करतात, हे मोठ्या लोक खरेदी करतायत आणि आमच्या गोरगरीब सर्वसामान्य जनतेवर अन्याय करतायत. याची सगळ्यांनी नोंद घेतली पाहिजे साहेब आणि हा अन्याय सर्वांनी मिळून दूर केला पाहिजे. मी प्रशासन किंवा पोलीस हे सगळ्याच गोष्टीकडं, पाटबंधारे विभाग असेल, धरण इरिगेशन, या सगळ्यांना विनंती करतो की ह्या चुकीच्या गोष्टी यांनी वेळेत थांबवली पाहिजे.